सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार आज महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करणार आहेत. मोठ्या जनादेशानं सत्तेवर आलेल्या सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प असेल. एकीकडे लोकप्रिय योजनांसाठी निधीची तरतूद, तर दुसरीकडे राज्यावर असलेलं कर्ज, उद्योग क्षेत्राचा कमी झालेला विकासदर यांचा समतोल राखण्याचा प्रयत्न ह्या अर्थसंकल्पात दिसू शकेल. परवाच सादर झालेल्या आर्थिक पाहणी अहवालात राज्याचा विकासदर 7.3 दशांश टक्के राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात परदेशी गुंतवणूक देखील आली आहे. या पार्श्वभूमीवर कृषी, शिक्षण, उद्योग, सेवा क्षेत्र तसंच पायाभूत सुविधांसाठी आजच्या अर्थसंकल्पात काय तरतुदी असतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तत्पूर्वी अर्थसंकल्पाच्या पैलूंवर चर्चा करण्यासाठी काल राज्य मंत्रिमंडळानं बैठक घेतली. अजित पवार यांचा हा 11वा अर्थसंकल्प ठरणार आहे. याआधी शेषराव वानखेडे यांनी सर्वाधिक म्हणजेच 13 वेळा अर्थसंकल्प सादर केला होता. त्यानंतर 11व्यांदा अर्थसंकल्प मांडणारे अजित पवार हे दुसरे मंत्री ठरतील. विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली असून प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे.